नमस्कार प्रिय गुंतवणूकदार, प्रकल्प तुमच्या संपर्कात आहे GURU.Markets. चला कंपनीबद्दल सारांश माहितीसह प्रारंभ करूया. आवश्यक असल्यास आपण त्यास विराम देऊ शकता. आपण विचाराधीन कंपनीच्या सर्व निर्देशकांवर बारकाईने नजर टाकू शकता. आम्ही कॉर्पोरेशनच्या सध्याच्या मूलभूत निर्देशकांचे विश्लेषण करू. The Home Depot Inc ticker H D. पुनरावलोकन एकवीस मे दोन हजार पंचवीस पर्यंतच्या डेटावर आधारित आहे. वर्गीकरणानुसार GURU.Markets महामंडळ Home Depot Inc उपवर्गातील आहे. रिटेल स्ट्रव विश्लेषणामध्ये दहा कंपन्या गुंतल्या आहेत, हे कमी अधिक प्रतिनिधी आहे. अभ्यासाधीन कंपनीचा एकूण निकाल आहे दहा गुणांपैकी उणे शून्य पूर्णांक पाच. उपवर्गासाठी सरासरी निकाल शून्य पूर्णांक सात गुण. संपूर्ण शेअर बाजाराच्या चौकटीत व्यापकपणे पाहिल्यास हे पाहिले जाऊ शकते की एकूण शेअर बाजारासाठी सरासरी स्कोअर एक पूर्णांक नऊ गुण आहे. कंपनीच्या उणे शून्य पूर्णांक पाच गुणांच्या रेटिंगच्या विरुद्ध the Home Depot Inc कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे Home Depot Inc आणि उपश्रेणी शेअर्स. आम्ही बारा महिन्यात शेअर्स पाहू. Home Depot Inc दहा टक्के गतिशीलता दर्शविली. सहा पूर्णांक चार टक्के उपवर्गासाठी किंमत गतिशीलतेच्या विरुद्ध. संस्थेचे बाजार भांडवल Home Depot Inc मूल्य तीनशे चौऱ्याहत्तर डॉलर बहात्तर सेंट अब्ज आणि उपश्रेणीचे बाजार भांडवल पाचशे बावीस डॉलर अब्ज आहे. Home Depot Inc एकाहत्तर पूर्णांक आठ चार आठ टक्के वाटा बनवतो आणि उपश्रेणीचा मुख्य नेता आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य अंदाजे सहा डॉलर छप्पन्न सेंट अब्ज आहे आणि उपश्रेणीचे ताळेबंद भांडवल बारा अब्ज डॉलर्स आहे. The Home Depot Inc पंचावन्न पूर्णांक आठ नऊ टक्के वाटा आहे. मार्केट आणि बॅलन्स शीट कॅपिटलायझेशनच्या शेअर्सची तुलना करताना आम्ही खालील पाहतो. व्यापलेला हिस्सा Home Depot Inc बाजार भांडवल मूल्यांकनाच्या बाबतीत उपश्रेणीमध्ये एकाहत्तर पूर्णांक आठ चार आठ टक्के आहे. पुस्तक मूल्य पंचावन्न पूर्णांक आठ नऊ टक्के आहे.
हे बाजार भांडवल शेअरपेक्षा बावीस टक्के कमी आहे. उपश्रेणीमधील कंपनीच्या बाजारातील वाटा आणि पुस्तक मूल्याचे मूल्यांकन खराब उणे एक पॉइंट. अभ्यासाधीन कंपनीवर पॉइंट चार नऊ नऊ अब्ज आर्थिक दायित्वे आहेत. कर्ज ते पुस्तक मूल्य प्रमाण इक्विटीच्या सातशे एकोणसत्तर पूर्णांक आठ टक्के आहे. कंपनीच्या आर्थिक दायित्वांच्या पातळीचे मूल्यांकन खूप वाईट उणे दोन गुण. कंपनीचे बाजार मूल्य ते कमाईचे प्रमाण पंचवीस पूर्णांक सहा आहे. उपवर्गासाठी सरासरी तेवीस पूर्णांक चार आहे, जी उपवर्गापेक्षा नऊ टक्के जास्त आहे. उपवर्गातील संस्थांच्या तुलनेत बाजारभाव ते नफा गुणोत्तरांचे मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण. गेल्या बारा महिन्यांचा नफा चौदा हजार सहाशे सदतीस डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी अंदाजित नफा प्राथमिक सोळा हजार एकशे एक्याऐंशी आहे, जे आताच्या तुलनेत दहा पूर्णांक पाच टक्के अधिक आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील नफा निर्देशकांचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीची किंमत ते महसूल गुणोत्तर दोन पूर्णांक तीन आहे. उपवर्गासाठी सरासरी दोन आहे, जी उपवर्गापेक्षा पंधरा टक्के जास्त आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या शेअर बाजार मूल्य आणि महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण. गेल्या बारा महिन्यांचा महसूल एक लाख बासष्ट हजार नऊशे तीस डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी फॉरवर्ड महसूल एकशे अठ्ठ्याहत्तर डॉलर अठ्ठेचाळीस सेंट अब्ज अपेक्षित आहे. हे सध्याच्या क्षणापेक्षा दहा टक्के अधिक आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील कमाई निर्देशकांचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. उपश्रेणीमध्ये सरासरी आठ पूर्णांक सहा टक्के सह सीमांतता नऊ टक्के आहे. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक शून्य पूर्णांक चार टक्के आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत विक्री मार्जिन मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा वाटा एकसष्ट पूर्णांक एक सात टक्के आहे. हे बाजार भांडवल शेअरपेक्षा सतरा टक्के कमी आहे.
कंपनीच्या प्रति कर्मचारी भांडवलाची रक्कम सातशे सत्त्याण्णव हजार डॉलर्स इतकी आहे आणि उपश्रेणीसाठी सहाशे एकोणऐंशी हजार डॉलर्स. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक सतरा पूर्णांक चार टक्के आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनीच्या बाजार भांडवलाचे मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण. कंपनीचा प्रति कर्मचारी नफा पॉइंट एक हजार आहे. उपश्रेणी सरासरी एकोणतीस हजार डॉलर आणि उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक सात टक्के आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. संस्थेच्या प्रति कर्मचाऱ्याच्या कमाईचे प्रमाण तीनशे सत्तेचाळीस हजार डॉलर्स आहे. उपश्रेणी तीनशे अडतीस हजार डॉलर. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक तीन टक्के आहे. उपश्रेणीच्या तुलनेत प्रति कर्मचारी स्कोअर विक्री चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. उपश्रेणी सरासरी एक पूर्णांक तीन टक्क्यांच्या तुलनेत शॉर्ट शेअर्सचा वाटा एक टक्के आहे. हे लहान पिळण्याच्या जोखमीचे सूचक आहे. तांत्रिक निर्देशक चौदा कंपनीसाठी साठ टक्के पातळी दाखवते Home Depot Inc. तर उपवर्गात रसी पातळी चौदा एकोणसाठ टक्के आहे. कंपनीचे सध्याचे स्टॉक मूल्य अंदाजे तीनशे सत्याहत्तर डॉलर आहे. कंपनीच्या शेअर्ससाठी एकमत किंमत अंदाज अंदाजे चारशे तेवीस डॉलर आहे. सध्याच्या किमतीची गतिशीलता आणि एकमत अंदाज अंदाजे बारा टक्के आहे. चला ऑर्डर टेबल पाहू. ते उपलब्ध आहे, त्याची लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये संदर्भ रेटिंग प्रणालीद्वारे या हंगामात घेतलेले सर्व निर्णय समाविष्ट आहेत. GURU.Markets ऑर्डर टेबलवर प्रवेश पूर्णपणे विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. कंपनीच्या विश्लेषणावर आधारित the Home Depot Inc मूल्यमापनाची माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets एक निर्णय घेण्यात आला आहे. ऑर्डर उघडू नका, कारण हा व्हिडिओ पुनरावलोकन आहे. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आणि माहिती प्रणाली वापरल्याबद्दल प्रेक्षकांचे खूप खूप आभार. GURU.Markets.